आज आपण कोणता पाठ शिकलो? नकाशा. बर, मग आपण पाहिलं की आपण माणसाने दिशा कशावरून ठरवल्या? कशावरून ठरवल्या? हा, सूर्य दररोज उगवतो आणि मावळतो या गोष्टीचा उपयोग केला माणसाने, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, आत्ता सध्या सूर्य तुम्हाला कुठे दिसतोय? कोणत्या दिशेला दिसतोय? पश्चिमेला दिसतोय, बरोबर. मग सूर्य पश्चिमेला असताना तुमची सावली कोणत्या दिशेला पडलेली आहे? पूर्व. पूर्वेकडे तोंड करा. पूर्वेला तोंड केल्यानंतर आता उजवा हात वरती करा तुमचा उजवा. उजव्या हाताची दिशा कोणती? ओके, हात खाली घ्या. डावा हात वरती करा. डाव्या हाताची दिशा कोणती? हो, उत्तर, बरोबर. आणि तुमच्या पाठीमागची दिशा? पश्चिम. लक्षात आलं? Okay, done.